मंगळवारी सायंकाळपासून शेवगाव तालुक्यात मुसळधार पावसासह सुसाट वाऱ्याने हजेरी लावली असून या भागात अनेक झाडे उन्मळून पडली. आज सकाळपर्यंत अनेक ठिकाणी रस्त्यावर पडलेली झाडे हटवण्याचे काम सुरू होते. दरम्यान शेवगाववरून पातुर्डा या गावाकडे जाणारी किडपिनी मॅक्झिमो प्रवासी वाहन जोरात सुरू झालेल्या पावसामुळे रस्त्याच्या कडेला थांबली असताना वाहन चालक पंचर दृष्टीने काम करीत असताना अचानकपणे बाजूला असलेले मोठे झाड या वाहनावर कोसळले. याच दरम्यान पातोडा गावाकडे जाणारे मोटारसायकलवरील एक जोडपेही याच वाहनाच्या बाजूला आपली मोटारसायकल उभी करून बाजूला सरकताच या मोटारसायकलवरही झाड कोसळले. सुदैवाने जीवितहानी टळली.
बोला, काय ना पुढे पाहतो.
मी शेगाव वरवट चाललो होतो. गाडी माझी खाली होती. अचानकमध्ये वारं उधाण जास्त चालू झालं होतं, पाणी येते. मी गाडी इथं उभी केली होती, पंक्चर झाली होती म्हणून. अचानकमध्ये ते एक मोटरसायकल आले होते पातुर्ल्याचे,
वार उतान पाहून थांबले.
वारं उधाण पाहून थांबले.
काय झालं मग?
त्याच्यामुळे गाडी हवेमुळे
त्याच्यामुळे हायवेमुळे गाडी कोसळलं झाड, गाडी पंक्चर होती.
माझ्या गाडीच्या बाजूला टू व्हीलर हवा असल्यामुळे
माझ्या गाडीच्या बाजूले एक मोटरसायकलवर येऊन उभे राहिले, हवा असल्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये बसलो.
झाड कोसळल्यानंतर बाहेर निघालो.
झाड कोसळल्यामुळे अपघात आमचा टाळला गेला.
कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे ओढे, नाले आणि नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नदीकाठच्या शेतांमध्ये ही पाणी शिरू लागले असले तर पडत असलेल्या दमदार पावसामुळे नदीकाठच्या जमिनीचे भूस्खलन होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कासारी नदीच्या काठावर माजनाळ आणि कोलोली ही गावे असून गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे कासारी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तर माजनाळ आणि कोलोली गावातील नदीकाठच्या जमिनीचे भूस्खलन झाले आहे. यामध्ये काठावर असणाऱ्या कोलोली येथील 7 तर माजनाळ येथील 11 जणांच्या विद्युत मोटारी नदीत वाहून गेल्या आहेत. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
8 दिवस पाऊस पडल्यामुळं नदीकाठाला ज्या मोटरी होत्या त्या नदीतनं वाहून गेल्या. काही ठिकाणी जमीन खचली या. सूर्यफूल, भुईमुंग, नाचणा ह्या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनानं याचा विचार करून नुकसान भरपाई द्यावी.
जालना जिल्ह्यात काल दिनांक 27 मे रोजी सायंकाळच्या सुमारास बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव येथे जोरदार वादळी वाऱ्यांसह ढगफुटी सदृश्य पाहायला मिळाले. या पावसामुळे बाजार वाहेगाव येथे शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली असून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे सरकारने या सर्व नुकसानाची त्वरित पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना योग्य आर्थिक मदत करावी अशी मागणी बाजार वाहेगाव येथील शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
मी बाळासाहेब काळे, ग्रामपंचायत माजी उपसरपंच.
काल एक अतोनात ढगफुटी सारखा जो पाऊस पडला, त्या पावसामध्ये बाजार वायगाव परिसरात आणि गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सध्या जे काही गावामध्ये MREGच्या विहिरी चालू होत्या आणि त्यांचं बांधकाम झालेलं नव्हतं, अशा विहिरी ही पडलेल्या आहे, त्या पूर्णपणे नष्ट झालेल्या आहे. आणि वड्या नाल्याच्या कडीच्या शेती ज्या आहे त्या इतक्या पाण्याच्या फ्लोनं खरडून गेल्या की त्या वावरात माती सुद्धा राहिलेली नाही. जे पाण्याचं व्यवस्थापन केलेलं होतं, वळण बांध वगैरे टाकलेले होते शेतकऱ्यांनी, याचं प्रचंड नुकसान आहे. ज्या वड्या नाल्याच्या कडीला जनावरांचे आखाडे होते त्यांनी चारा वगैरे लावून ठेवलेला होता, तो वळ्या पूर्ण वाहून गेलेला आहे. आणि गावामध्ये, गाव परिसरात ज्या गावाच्या बाजारामध्ये दुकानं होत्या त्या दुकानामध्ये पूर्ण कमरा इतकं पाणी होतं. आमच्या गाव ठाण्याच्या परिसरात गावातले इलेक्ट्रिसिटीचे जे ट्रान्सफॉर्मर आहे तेही पूर्णपणे पाण्यात बुडालेले होते. आणि एकंदरीत खरीपाची पेरणी तोंडावर असताना शेतकऱ्यावर हे खूप मोठं संकट आलेलं आहे. जमिनी पूर्णपणे खरडून गेलेल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये आता पेरणी करायची की रानं नीट करायचे हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा राहिलेला आहे. माझी गावकऱ्याच्या वतीनं प्रशासनाला एकच विनंती राहील की तात्काळ पंचनामे करून यांना शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत करावी आणि शेतकरी नव्यानं उभा राहील, त्यांना नव्यानं पीक घेता येईल या साठी शासनाने आर्थिक मदत करावी.
या संदर्भात स्थानिक आमदारांसोबत संपर्क साधला.
मी सकाळी 7 वाजेलाच आमच्या विधानसभेचे आमदार माननीय श्री नारायण भाऊ कुचे यांच्याशी मी सकाळी 7लाच बोललो, रात्रीही बोललो होतो. त्यांनी मला सांगितलं की मी <clears throat> सर्व अधिकाऱ्याची टीम घेऊन तुमच्या इथे 9:30 वाजेपर्यंत पाहणीसाठी येत आहे. तरी आमदार साहेब माझं आताही बोलणं झालं, ते निघालेले आहे. सोबत प्रशासनाची सगळी टीम त्यांच्या सोबत आहे आणि त्यांना मी झालेल्या या नुकसानीची <clears throat> इत्थंभूत माहिती फोनद्वारे त्यांना दिलेली आहे. माझी प्रशासनाला आणि आमदार साहेबांना विनंती आहे की आमच्या परिसरातील शेतकऱ्यांना नव्यानं उभं राहण्यासाठी प्रशासनाकडून मदत करण्यात यावी एवढीच विनंती करतो.
मुख्याधिकारी पंढरपूर नगर परिषद स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंतीनिमित्त आज पंढरपुरात अभिवादन करण्यात आले. सावरकर प्रेमी मंडळ आणि पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी प्रशांत जाधव, सावरकर प्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन मंगळवेडकर, ऋषिकेश उत्पात, अभयसिंह इजगावकर यांच्या हस्ते सावरकरांच्या पुतळ्याचे पूजन झाले. यावेळी बहुसंख्येने सावरकर भक्त उपस्थित होते.
सोलापूर आतुरतेने ज्या दिवसाची प्रतीक्षा करीत होते, अखेर तो दिवस जवळ आल्याची माहिती सोलापूर आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर केली. येत्या 9 जून पासून सोलापूर ते गोवा कमर्शियल विमानसेवा सुरू होणार आहे. मात्र ही सेवा उडान योजनेअंतर्गत नसल्यामुळे जादा पैसे मोजून सोलापूरकरांना विमानातून प्रवास करावा लागणार आहे. सोलापूरकरांना उडान योजनेचे आश्वासन दिले गेले होते, आता या योजनेचे काय झाले अशी विचारणा सोलापूरकरांकडून होत आहे. सोलापूर ते गोवा कमर्शियल विमान प्रवासाचे तिकीट दर कमीत कमी 3491 रुपये तसेच जास्तीत जास्त 5600 रुपये इतके असणार आहे. मंगळवार दुपारपासून ऑनलाईन तिकीट बुकिंग सुरू झाले असून तिकीट बुकिंग करण्यासाठी अनेकांनी वेबसाईटला भेट दिली. त्यामुळे सायंकाळी फ्लाय 91 ची वेबसाईट हॅक झाली आहे.
नमस्कार. सोलापूरकरांसाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. सोलापूरच्या विमान सेवेला आजपासून तिकीट विक्रीला अखेर सुरुवात झालेली आहे. फ्लाय 99 या एअरलाईन्सच्या वतीने सोलापूर ते गोवा ही सर्व्हिस आता प्रथमतः सुरुवात होत आहे. येणाऱ्या काळात सोलापूरपासून मुंबई असेल, हैदराबाद, बेंगलोर व भारतातील अन्य काही मेट्रो शहरासाठी देखील विमानसेवा लवकरच सुरुवात होणार आहे. ही विमानसेवा सुरू होण्यासाठी महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर ज्यांचे विशेष प्रयत्न व सहकार्य लाभले असे केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सातत्याने या विमानसेवेला लवकर सुरुवात व्हावी म्हणून पाठपुरावा केला, असे सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा मी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी अक्कलकोटचे आमदार, भाजपाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांचाही उल्लेख करावासा वाटतो. त्यांनी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी दिल्लीवारी केली, यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. आज गोव्याला ही जी एअरलाईन सुरू झालेली आहे, गोवा या इंटरनॅशनल एअरपोर्टपासून आपल्याला भारतातील त्याचबरोबर विदेशातील अनेक ठिकाणी सोयीस्कर कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. त्याचबरोबर तळ कोकणातील जे पर्यटक या ठिकाणी दर्शनासाठी धार्मिक पर्यटनाला येत असतात, विशेषतः अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर या सगळ्या धार्मिक कार्यासाठी येणाऱ्या लोकांना सुद्धा ही एअरलाईन्स निश्चितच सोयीची होणार आहे. मी ही सगळी प्रक्रिया अनेक प्रशासकीय अडचणी दूर करण्यासाठी ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले, एक सोलापूरच्या भूमिपुत्राप्रमाणे ज्यांचं या विमानसेवेसाठी योगदान राहिलं आहे, ते सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब देखील यांचा देखील मी मनापासून आभार मानतो की त्यांनी येणाऱ्या सगळ्या अडचणीवरती मार्ग काढत त्या अडथळा दूर करत ही विमानसेवा सुरू होण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे.
मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासनाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच सगळ्यांना खात्री देतो की फक्त गोव्यापुरतच नाही तर येणाऱ्या काळात अन्य मोठ्या सगळ्या शहरांसोबत देखील सोलापूरची विमानसेवा सुरू होईल हा विश्वास देऊन पुनश्च एकदा केंद्र सरकार, महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी जमिनीचे फेरमूल्यांकन करून बाजारभावाच्या 5 पट मावेजा द्या या मागणीसाठी आज जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले असून जालना तालुक्यातील देवमूर्ती गावच्या शेतकऱ्यांनी हे आंदोलन केले असून या आंदोलनात शेतकरी त्यांच्या लेकरा बाळांसह सहभागी झाले होते. आंदोलन दरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सरकार आणि प्रशासनाकडून मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन गमिनी गावा पद्धतीने आत्मदहन आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
आज काय झालं, 25 दिवसानंतरही आम्ही बघितलं की काही प्रमाणात SDM सुनावण्या लावल्या, थोड्याफार प्रमाणात त्यांनी प्रतिसाद दिलाय. पण आमची मुख्य मागणी आहे जमीन मूल्यांकनाची. जिथं 2 कोटी पाहिजे तिथं 25 लाख, जिथं 25 लाख पाहिजे तिथं 5-7 लाख, हे बिलकुल कदापि मान्य नाही. आम्हाला चालढकल दिसू लागली म्हणून आज शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आज एक निवेदन द्यायला आलो. महिला भगिनी, माता पिता, लहान लेकरं बाळ सगळे घेऊन आलो. आज आम्ही निवेदन दिले, ते निवेदनही तुम्हाला आम्ही देणार आहे. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलाय, तारीख वार याच्यामुळे दिला नाही की आम्ही इथं गनिमी काव्यानं करणार आहेत. आम्ही सांगितलं की मूल्यांकनाचा मुद्दा आम्ही सांगू त्या पद्धतीनंच झाला पाहिजे, रजिस्ट्र्या ग्राह्य धरल्या पाहिजे, मागचे बाजारभाव ग्राह्य धरले पाहिजे. ते जर नाही झालं आणि येत्या काही दिवसात लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर आम्ही काय करणार आहे, ज्या जमिनी तुम्ही आमच्या फुकट भाव घेणार आहे त्याचं दानपत्र कलेक्टरच्या नावानं घेऊन येणार. माझ्याकडे 400 गाई आहे, कोले महाराजाकडे 50 गाई आहे, इतर शेतकऱ्यांकडे जे पशुधन आहे, जे शेती अवजार आहे, ट्रॅक्टर फॅक्टर सगळं घेऊन येणार आम्ही. इथं कलेक्टर ऑफिसमध्ये सोडणार आणि इथंच सामूहिक आत्मदहन करणार असा इशारा आम्ही दिलाय. कलेक्टरनं सांगितलं, पण तरीही पाहतो करतो म्हटलेले, पण तरीही शासनाने याची दखल घ्यावी. शासनानं दखल नाही घेतली तर जालना पेटेल आणि याच्यानंतर ज्या पद्धतीने हे आंदोलन पुढे जाईल ते महाराष्ट्राला परवडणार नसेल.
राठे साहेब, नेमकी सरकार काय रेडी रेकनर दरानं पैसे देत आणि तुमची काय मागणी?
रेडी रेकनर म्हणजे काय झालं माहितीये का, याच्यात पद्धत कशी असते की ज्या दिवशी अधिसूचना जाहीर झाली त्याच्या 3 वर्षाचे अगोदरचे रेडी रेकनर, तर रेडी रेकनर 5 वर्षापासून वाढलेले नाही तुम्हाला मला माहिती आहे. मग ती काय शेतकऱ्याची चूक आहे का? मग त्याच्यानंतर काय करावं लागतं, जे बाजारभाव आहे त्या वर्षातले, जे वाढीव रजिस्टर झाल्या, ज्यांनी पूर्ण याच्या रजिस्टर केल्या ते ग्राह्य धरायचं, त्याची सरासरी काढायची आणि त्याच्यातून मूल्यांकन ठरवायचं. यांनी मूल्य पाहिलंच नाही, सरळ सरळ जे रेट आहेत जुने ते करून 5 पट केलं आणि मोकळे झाले. आणि इकडं याला दिलं ना सिडकोला, सिडकोला काय केलं, रेडी रेकनर, रेडी रेकनरच्या नंतर वाढीव बाजारभाव ग्राह्य धरले. मग 1.75 कोटी रुपये तुम्ही सिडकोला द्यायचे, सिटीपासून 15 किलोमीटरवर आहे, जायला रस्ता नाही. आणि रोडवरच्या देवमूर्ती, सिंधी काळेगाव, राममूर्ती, रामनगर, या गावच्या जमिनी रोडवरच्या आज 1 कोटीला मिळत नाही, तिथून तुम्ही 10, 12, 15 लाख रुपये काढता. म्हणजे निव्वळ धुळफेक आहे. शासनाचं काय चाललंय ते कळत नाही, यांचंही काय चाललंय ते कळत नाही. भाजीपत्ता घ्यायला आपण विचारणा करतोय, आम्हाला विचारायला सुद्धा तयार नाही.
तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर SDM सुनावणी देखील घेतली, त्यामध्ये काही दिलासा नाही मिळत का? काही होत नाही?
नाही, त्यांच्या अधिकारातलं काय माहितीये का, सुनावण्या कोणत्या घेतल्या, त्यांच्या लोकांकडून चुका झाल्या की जिथं विहीर आहे विहिरीचं मूल्यांकन करता पण जिरायत दाखवता, जिथं विहीर जुनी आहे सातबारावर आहे पण तुम्ही ती ग्राह्य धरत नाही, पाईपलाईन धरत नाही, शेततळे, तर ते आम्ही सगळे पुरावे दिले, सांगितलं, मग त्यांनी हिअरिंग घेतल्या. आतापर्यंत त्याचा निकाल लागला नसला तरी ते त्यांच्या स्तरावरील आहे. पण मूल्यांकनाचा विषय हा जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीच्या स्तरावरील आहे. त्यांच्या स्तरावरील नसेल तर तिथं बाजारभाव तेवढे असल्यानंतर तुम्ही फुकट भाव कसे घेता? मग तुम्ही शासनाकडून परवानगी घ्या, विशेष अधिकार वापरा, काय करा, पण तुमच्या आमच्या फुकट भाव सुद्धा जमिनी घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा आम्ही प्रश्न विचारलाय. आणि शेवटी अल्टिमेटम देऊन आलो की जर नाही झालं तर 8-15 दिवसात आम्ही केव्हा हे डिसिजन घेऊ मुलाबाळांचं आणि सगळं इथं सोडून कृष्णार्पण करून मोकळे.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग संपादन करण्याआधी जमिनीचे फेरमूल्यांकन करून सुरू असलेल्या बाजारभावाच्या 5 पट मोबदला द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून याबाबत आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली, तसेच शेतकऱ्यांच्या मागण्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या. यात शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या आक्षेपाबाबत पुन्हा सुनावणी घेण्याचे जिल्हाधिकारी यांनी मान्य केले. त्यामुळे पुन्हा सुनावणी होऊन शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील अशी अपेक्षा खोतकर यांनी मांडली आहे.
मी सातत्याने माननीय दिलीपजी राठी यांच्या नेतृत्वामधलं जालना नांदेड समृद्धी महामार्गाचं आंदोलन या ठिकाणी हाताळतोय आणि माझ्याच बोलण्यावर त्यांनी उपोषण सोडलं. खरं तर मला स्वतःला त्याचा लाज वाटते की सरकारच्या वतीनं शब्द देऊन सुद्धा प्रशासनाने फार मोठी मजल त्यामध्ये जरी नशी मारली तरी अनेक गोष्टी त्यामध्ये प्रशासनाने आमच्या म्हणण्याप्रमाणे केलेल्या मला जाणवल्या. आजही जी अशक्य गोष्ट होती ती माननीय दिलीप शेठने लावून धरली की या ठिकाणी आम्ही तुम्हाला काही रजिस्ट्र्या दाखवतो आणि त्या रजिस्टरवर तुम्ही हिअरिंग पुन्हा घ्यावी. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ते मान्य केलं. मागं जाण्याचा अधिकार नसता तरी त्यांनी मागं जाऊन ते पुन्हा डबल हिअरिंग घेण्याचं मान्य केलं आणि मला असं वाटतं की त्यामध्ये या शेतकऱ्यांनी पुरावे दिल्यानंतर न्याय शेतकऱ्याला मिळेल. जवळपास दिलीप शेठच्या या आंदोलनामुळं 300 शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला, म्हणजे त्यांच्यावर अन्याय दूर झाला, फायदा म्हणण्यापेक्षा त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला. त्यामुळे या आंदोलनाचं हे फार मोठं यश.
तो रेडी रेकनर दराचा विषय होता, त्याविषयी काही बोलणं झालं का?
तो राज्य सरकारच्या अखत्यारीमधला विषय आहे, राज्य सरकार त्यामध्ये बघेल. रेडी रेकनरचे जे ठरलेले आहेत ते ठरलेले रेट आहेत, परंतु यांचा आग्रह होता की ज्या पद्धतीनं विशेष बाब म्हणून तुम्ही सिडकोला केलेलं आहे त्या पद्धतीनं हे आम्हाला केलं पाहिजे. आता काही गोष्टी आम्हाला बाहेर बोलता येत नाहीत. मी प्रयत्नशील आहेत, माझ्या शेतकऱ्याला न्याय देण्याचे वचनबद्ध ते करण्याचा प्रयत्न मी करतोय.
खरीप हंगाम तोंडावर आल्याने राज्यामध्ये शेतकरी खते खरेदी करत असताना शेतकऱ्यांना सर्रास लिंकिंगची बोगस खतांची सक्ती केली जात असून युरिया, पोटॅश, DAP यासारखी खते किमतीपेक्षा जास्त दराने विक्री केली जात असून राज्याचे मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांनी फक्त वल्गना करून अधिकाऱ्यांच्या आड शेतकऱ्यांची लुबाडणूक सुरू असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली आहे.
खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे. शेतकऱ्यांना खताची आवश्यकता भासायला लागलेली आहे. युरिया, सुपर फॉस्फेट, DAPचे तुटवडा जाणवायला लागलेला आहे आणि जी खतं सबसिडाईज आहेत, सबसिडीवर मिळतात, त्या खताबरोबर दुसरं न खपणारं खत, मग ते नॅनो युरिया असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा बाकी कुठलीही खतं असतील, ती घेतल्याशिवाय युरिया मिळणार नाही, सुपर फॉस्फेट मिळणार नाही, <clears throat> DAP, potash मिळणार नाही. अशा प्रकारची सक्ती हे जे खत कंपन्यांचे स्टॉकिस्ट आहेत ते करायला लागलेले आहेत. कृषी मंत्री, मुख्यमंत्री फक्त घोषणा करतात, प्रत्यक्षामध्ये तसं घडताना दिसत नाही. त्याचबरोबर अनेक ठिकाणी MRP पेक्षा 5-50 रुपये जास्त पैसे घेऊन युरियाची विक्री व्हायला लागलेली आहे, हेही दिसून आलेलं आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, MRP पेक्षा 1 रुपया सुद्धा कुठल्याही विक्रेत्याला देऊ नका. लिंकिंगची जर का सक्ती करण्याचा प्रयत्न केला, स्टॉक असून सुद्धा जर का खतं देण्यास नकार दिला तर त्या विक्रेत्यांची नावं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कळवावीत. वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन दुकान फोडून आम्ही शेतकऱ्यांना खतं वाटप केल्याशिवाय सोडणार नाही, पण MRP पेक्षा 1 रुपया आमच्याकडून द्यायला मिळणार नाही आणि लिंकिंग अजिबात सहन करणार नाही. लिंकिंग पद्धतीनं खत विक्री करण्याचं सर्रास चालू आहे. कृषी मंत्री, मुख्यमंत्री किती वल्गना करत, घोषणा करत, विक्रेते त्यांचं ऐकायला तयार नाहीत, कंपन्या त्यांचं ऐकायला तयार नाहीत. आणि याचं एकमेव कारण की सबसिडाईज खतं ही पहिल्यांदा सुपर स्टॉकिस्टकडे येतात आणि त्याच्यानंतर ते छोट्या विक्रेत्याकडे जातात. इथंच खरा घोळ आहे. सरकारची जर प्रामाणिक भावना असेल, प्रामाणिक भूमिका असेल की खत लिंकिंग होऊ नये आणि MRP पेक्षा जास्त दरानं खत विक्री होऊ नये असं जर वाटत असेल तर छोट्या विक्रेत्यांना थेट कंपन्यांनी खत पुरवठा करण्यासंदर्भातला शासन निर्णय करावा. मध्ये डीलरची काही आवश्यकता नाही. हे केलं तर खऱ्या अर्थानं लिंकिंगला आळा बसेल. परंतु मग कृषी मंत्र्यापासून ते कृषी अधीक्षकांच्या पर्यंत आणि कृषी सेवकापर्यंत या सगळ्यांना हप्ते मिळणार नाहीत. ही हप्तेबाजी बंद पाडायचं असेल, ही लिंकिंग पद्धत बंद करायची असेल, कृषी मंत्र्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी घोषणा करावी की खतं ही थेट छोट्या विक्रेत्यांना ऑनलाईन पद्धतीनं द्यावीत. आपोआपच हे सगळे गैरप्रकार बंद होतील.
अंबड तालुक्यातील अनेक गावासह बदनापूर शहरासह तालुक्यातील अनेक गावांना मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढायला सुरुवात केली असून बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर, पादळी, पिरसावंगी, हलदोला, ढोकसाळ, अंबडगाव परिसरात मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. तालुक्यातील अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. शेतातही पाणी वाहत असून नाल्यांनाही पूर आलेला आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात सध्या मान्सूनपूर्व पावसाळ्यामुळे रब्बी हंगामात धान खरेदीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. भंडारा रिजनमधील 46,297 क्विंटल धानाची खरेदी झाली असली तरी पावसामुळे अनेक खरेदी केंद्र सध्या बंद आहेत. या पावसामुळे शेतकऱ्यांना धान विकण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या काही खरेदी केंद्रांनाही याचा फटका बसला असून ती लवकरच पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आदिवासी विकास महामंडळाचे संचालक नाशिक भरतसिंग दुधनाग यांनी दिली आहे.
हंगाम 2024-25 या हंगामातील रबी खरेदी 15/5/2025 पासून सुरू झालेली आहे. यामध्ये भंडारा रिजन अंतर्गत जवळपास 46,277 क्विंटल खरेदी झालेली आहे. मध्यंतरी हे पावसामुळे काही काही केंद्र बंद आहे आणि आता खरेदी प्रक्रिया सुरू आहे. तेव्हा जवळपास 10-15 सेंटर अजून सुरू होण्यास बाकी आहे.